दूध आता बी वीस लिटर आहे.
किती येऊन किती दिवस झाला?
आजही वीस लिटर दूध आहे. साडेतीन चार महिने होईल जवळ.
आणि हिनच दोन वासरं दिलेली हीच गाय आहे.
ती दोन वासरं. हा हा
बरोबर आहे. गावात सुद्धा काय म्हणले तुम्हाला?
मिल्क चार्जर मुळे झाले म्हणले.
नाही.
फक्त माणसाला असं वाटत होतं की दोन दोन्ही कोण सोडायचे, पुन्हा ते आकडायचे, माणसाला
हा हा
म्हणजे परेशानी जास्त होईल असं.
कटाळा वाटायचा. हा दोन दोन वासरं म्हणलं की नाही तर काय फायदाच आहे ना ती.
जिथं दोन वेताला म्हणजे पिढी वाढायचे तिथे वाढली ना तुमची.
हो हो वाढले ती. आणि एक गोरण एक कारवड.
या दोन्हीच एकदम चांगलं झालं.
<laughs>
एक शेतात काम आला, एक दुधाला. तब्येत बघा ना तुम्ही, दोन वासरं आहेत, वीस लिटर दूध आहे, लंपीतून हीच गाय वाचलेली.
हो आणि ही लंपीतून वाचलेली, लंपी हीच वाच पूर्ण अंगाला सगळे असे एवढे फोड होते, गाठी होत्या.
बरोबर आहे. गाठी होत्या. आणि मिल्क चार्जर दिल्याच्या नंतर
पूर्ण अंग कुठं उग म्हणजे राहिलंच नव्हतं असं, तिचं एवढं अंग फोडा नाही झालं.
म्हणजे मिल्क चार्जर दिल्यापासून किती दिवसात तुम्हाला बदल जाणवला?
ही काय ही जवळजवळ वर्षच होईल म्हणा. प्लेअर म्हणजे काय अहो, बाकीच्या जगायचे अजून बी गांधी तशाच आहेत, ते चट्टे दिसतात, काहीच नाही हिला, कुठं चट्टा सुद्धा नाही, कुठंच नाही चट्टा तुम्हाला दिसणार एक सुद्धा
हा बरोबर. आताच आपण पाहिलं एवढ्यात शरीरावरती एक सुद्धा कुठं गायला आपल्याला तसं काय डाग सुद्धा दिसत नाही.
नाही, नाही डाग सुद्धा नाही उगं.
बरोबर आहे. आणि चमक जर पाहिल्या तर जसं काय गाभण जनावर आहे तुमचे, अशी एवढी चमक आहे गायवरती.
हो हो तसेच.
बरोबर आहे. दूध पण तुम्ही सांगता की वीस वीस लिटर दूध आहे.
हो वीस वीस लिटर दूध.
म्हणजे एकंदरीत जर पाहिलं आणि गाय एकदम शांत.
हो.